मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Job update. आजची Job update आहे मित्रांनो, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूर अंतर्गत गट ड या पदांची भरती करण्यात येणार आहे. यामध्ये रिक्त जागांची संख्या जर तुम्ही बघितली तर 680 जागा आहे. यामध्ये मित्रांनो, नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेद महाविद्यालय आणि त्यासोबत संलग्नित रुग्णालय यामध्ये गट ड संवर्गाची पदे त्यांना भरायची आहे. यासाठी वेतनमान जे आहे हे S1 कॅटेगरीचं आहे, 15,000 ते 47,600 रुपये. सोबतच महागाई भत्ता आणि इतर जे पण नियम आहे त्यानुसार जे पण भत्ते तुम्हाला लागू राहतील ते तुम्हाला यामध्ये दिले जातील. यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया 30 डिसेंबर 2023 पासून सुरू होणार आहे. यामध्ये परीक्षेचा दिनांक जो आहे हा gmcnagpur.org या संकेतस्थळावरती नंतर कळवण्यात येणार आहे. या संदर्भाची ही जाहिरात त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. तर यामध्ये जे आहे इतर तपशील खाली त्यांनी दिलेला आहे. आरक्षण निहाय किती जागा आहे यासाठीची जी माहिती आहे ही त्यांनी इन्फॉर्मेशन ब्राउचर म्हणून एक PDF तयार केलेली आहे, त्यामध्ये त्यांनी शेअर केलेली आहे. तर मित्रांनो, ती तुम्हाला PDF download करायची असेल किंवा ही जाहिरात डाउनलोड करायची असेल तर तुम्ही खाली डिस्क्रिप्शनला दिलेल्या लिंकला व्हिजिट करून आपल्या वेबसाईटवरून ती PDF download करू शकता. तर इतर तपशील आपण आता जाणून घेऊया मित्रांनो. खाली जाऊया नोटिफिकेशनमध्ये. येथे पॉईंट नंबर 6 त्यांनी शैक्षणिक पात्रतेबद्दलची माहिती दिलेली आहे. यामध्ये 30 डिसेंबर 2023 पर्यंत तुमची खालीलपैकी शैक्षणिक पात्रता पूर्ण असणे गरजेचं आहे. 30 डिसेंबर 2023 पर्यंत तुम्ही इयत्ता 10वी पास असणे गरजेचं आहे. सोबतच तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान असणे गरजेचं आहे. यासाठी भारतीय नागरिकत्व असलेले उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. यामध्ये वयोमर्यादा जी आहे ही 30 डिसेंबर 2023 पर्यंत कॅल्क्युलेट करण्यात आलेली आहे. यानुसार खुल्या प्रवर्गातील उमेदवारासाठी जे आहे 18 वर्ष कमीत कमी आणि 38 वर्षापर्यंत तुम्ही जे आहे तुमचं वय असेल तर यासाठी अर्ज करू शकता. मागासवर्गीय उमेदवारासाठी 18 ते 43 वर्षापर्यंतची सूट त्यांनी दिलेली आहे. यामध्ये मागासवर्गीय प्रवर्गामध्ये जे आहे नॉन क्रिमिलेयर किंवा creamy layer, VJA, NTB, NTC, NTD, त्यानंतर इतर मागासवर्ग, SEBC, EWS या प्रवर्गातील उमेदवारांना ही वयाची अट जी आहे ही लागू राहणार नाही आहे. यामध्ये खाली एक महत्त्वाची टीप त्यांनी दिलेली आहे, जसे की शासनाचा GR होता 3 मार्च 2023चा, त्यानुसार 31 डिसेंबर 2023 पर्यंत ज्या पण जाहिराती प्रसिद्ध होणार आहे त्यामध्ये जी कमाल वयोमर्यादा दिलेली आहे, जसं की 18 ते 38 वर्ष झालं किंवा 18 ते 43 वर्ष झालं, तर त्यामध्ये जे आहे 2 वर्षाची अतिरिक्त शिथिलता जी आहे ही तुम्हाला त्यांनी दिलेली आहे.
तर त्याचा लाभ तुम्हाला यामध्ये मिळू शकतो. जसं की 18 ते 40 किंवा 18 ते 45 तुम्ही त्यामध्ये जे आहे काउंट करू शकता. यामध्ये जे आहे प्रश्नपत्रिकेनुसार जे आहे यामध्ये एक्झाम पॅटर्न दिलेला आहे. तर मराठी भाषेचे 25 प्रश्न आहे, इंग्रजीचे 25, सामान्य ज्ञानचे 25 आणि बौद्धिक चाचणी किंवा अंकगणिताचे 25 प्रश्न आहे. अशा प्रकारे 100 प्रश्न 200 गुणाचे राहतील. यासाठी 2 तासाचा टायमिंग राहील आणि यामध्ये प्रत्येक बरोबर प्रश्नासाठी 2 गुण जे आहे हे दिले जाणार आहे. तर यामध्ये इतर तपशील जो आहे जसं की एक्झाम पॅटर्न हे नंतर कळवला जाईल. यासाठीची जी परीक्षा आहे ही IBPS मार्फत घेतली जाऊ शकते. यामध्ये दिलेलं आहे नॉर्मलायझेशनबाबत IBPS कंपनीकडून देण्यात आलेले सूत्र जे आहे हे वापरात घेतले जाणार आहे. तर बहुतेक यासाठीची परीक्षा आहे ही IBPS मार्फत कंडक्ट केली जाऊ शकते. यामध्ये तुम्हाला काही डॉक्युमेंट्स जे आहे हे अपलोड करावे लागतील, तर त्याची तपशील त्यांनी दिलेला आहे. यानंतर जे आहे केंद्राची निवडबद्दल माहिती दिलेली आहे की एकदा तुम्ही जे परीक्षा केंद्र निवडाल त्यापैकीच तुम्हाला परीक्षा केंद्र हे दिले जातील. यामध्ये परीक्षा शुल्काचा भरण्यासाठी दिलेला आहे परीक्षा शुल्क, तर खुल्या प्रवर्गासाठी यामध्ये 1000 रुपये शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे. तर राखीव प्रवर्ग ज्यामध्ये मागास प्रवर्ग झालं, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक झाले, तर या उमेदवारासाठी 900 रुपये शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे. यासाठी तुम्हाला पेमेंटसुद्धा ऑनलाईन पद्धतीनेच करणे गरजेचं आहे. 30 डिसेंबरपासून यासाठी अर्ज सुरू होणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 20 जानेवारी 2024 रात्री 12 वाजेपर्यंत राहणार आहे. परीक्षेचा दिनांक आणि कालावधी ऑफिशियल वेबसाईटवरती नंतर कळवलं जाणार आहे. तर अशा प्रकारे जी आहे ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या संदर्भाची जाहिरात डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शनच्या लिंकला व्हिजिट करून तुम्ही डाउनलोड करू शकता. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची महाविद्यालय आणि त्या अंतर्गत जे रुग्णालय आहे त्याची माहिती दिलेली आहे. त्यापैकी कोणत्याही एका महाविद्यालयामध्ये किंवा एखाद्या रुग्णालयामध्ये तुम्ही अर्ज करू शकता. जास्त अर्ज जर केले तर ते अर्ज जे आहे हे बाद केले जातील. तुमचा जो पण लेटेस्टवाला अर्ज राहील तोच विचारात घेतला जाणार आहे. तर अशा प्रकारे हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर अंतर्गत गट ड संवर्गाची पदे त्यांना भरायची आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करणार नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.